हो शांते, आपल्या गावात मोठे पाटलाकडे ट्रॅक्टर आहे, फक्त ते बी म्हणलं दोन, हा लोकायले भेटत बी नाही. मायवाला म्हणणं असं आहे ट्रॅक्टर घेऊन घ्या म्हणलं एक.
अहो बापा, हे काय गोष्ट करता? ट्रॅक्टर घेऊन राहिले? न तेवढा पैसा कुठं आहे म्हणलं घरी ट्रॅक्टर घ्या पुरती? हा पैसा नाही आहे ना आपल्या घरी तेवढा.
अहो शांते, पैसा कायले पाहिजे? ते आपल्याकडे म्हणलं ते सोयाबीन विकली, गहू विकला, तो कापूस विकला, त्याचे म्हणलं अं, तीन चार लाख रुपये आहे ना. हा तर एक काम करतो ना, फायनान्समध्ये करून टाकतो म्हणलं ट्रॅक्टर.
अहो पण ते सगळे वर्षभराच्या पिकीचे पैसे त्या ट्रॅक्टर मध्ये घालून देता का म्हणलं तीन चार लाख? आपल्या घरी पाहिजे नाही का? हा घरी असं म्हणलं पैसा.
हो शांते, तुला दिमाग नाही का? ट्रॅक्टर आणीन तर ट्रॅक्टरचे भाडे लागन ना आपल्याला. हा गावातले लोक आपल्यापाशी येणार नाही का? कल्टिवेटर सांगाली, नागरटी सांगाली, हा जेवढे काही काम आहे म्हणलं ट्रॅक्टरचे तर आपल्याला पैसा भेटणार नाही का?
ठीक आहे, करा म्हणलं तुमच्या मतानं. तुम्हाला काय करायचं आहे काय नाही तर. नाही तुम्हाला समजते का म्हणलं ट्रॅक्टर कोणता घ्यायचा आहे कसा घ्यायचा आहे? हा तेवढा अनुभव आहे का तुम्हाला ट्रॅक्टर मधला?
अहो मी सरपंच साहेबाच्या घरी जातो पहिलं, त्याला विचारतो ट्रॅक्टर घ्यायचा आहे म्हणून. त्याला सगळं माहीत आहे ना, ते घुमून आहे ना, हा इकडे तिकडे घुमले आहे ते, हा त्याच्यासोबत जातो आणि त्यालाच घेऊन मागतो म्हणलं ट्रॅक्टर.
ठीक आहे, पहा म्हणलं तुम्हाला काय वाटते तर.
अं, तू एक काम कर म्हणलं शांते, मी येतो म्हणलं सरपंच साहेबाच्या घरून, हा त्याला विचारतो म्हणलं ट्रॅक्टर घ्यायचा आहे म्हणून. तेव्हापर्यंत म्हणलं तू त्या थैल्यामध्ये ते चार लाख रुपये आहे का नाही ते टाकून ठेवून दे, मी येतो म्हणलं लवकर.
पुढे घरी पैसे म्हणलं चार लाख रुपये तेवढे म्हणलं त्या थैल्यामध्ये टाकून ठेवून देऊ का म्हणलं दहा वीस हजार रुपये आपल्या घरी बी ठेवून देऊ?
कायले ठेवतो म्हणलं ते शांती दहा वीस हजार रुपये, हा ते दहा वीस हजार रुपये तिकडे कमी पडते, ते दहा वीस हजार रुपये काही ठेवू नको. हा ट्रॅक्टर आणल्यावर म्हणलं भाडे लागते, पैसा येणारच आहे.
हा, तुम्हाला आता काय पडते तर मी थैल्यामध्ये ते चार लाख रुपये टाकून ठेवून देईन.
हा, ठीक आहे, मग येतो मी सरपंच साहेबाच्या घरून.
कोण पेले गो? हा बकऱ्या सोडत नाही का चाराले? ते उपाशी आहे बकऱ्या, तुम्ही मस्त बसल्या इकडं.
अबे ले का आलू शिले मा बिन आता बसून आहे तर का आता आतापासून बकरा सोडू का म्हणलं चारायले? हा वेळ आहे ना अजून. आता काय बी म्हणलं साडेनऊ वाजले फक्त. आता आम्ही म्हणलं अकरा वाजता बकरा सोडतो आणि डायरेक्ट म्हणलं पाच वाजता घरी आणतो बकऱ्या.
हा दिवसभर जाता का म्हणलं बकऱ्या चाराले? हा, म्हणून अं, मी काय म्हणतो झबरे, आपल्याला म्हणलं एक बोकड्या पाहिजे म्हणलं चांगला विकत आहे का म्हणलं तुझ्याकडे? बोकड्या घ्यायचा आपल्याला चांगला म्हणलं दहा हजारापर्यंत.
आले पाहिजे बरं झुमऱ्या तुले बोकड्या. हा काय करतो, कापतं का म्हणलं बोकड्याले?
हो का जबऱ्या, आता बोकड्या मला कापासाठी नाही घेत तर काय म्हणलं चारासाठी घेऊन आलो आहे. काय करू म्हणलं त्या बोकड्या घेऊन? हो कापासाठीच घेतो. आहे का म्हणलं तुझ्याकडे चांगला म्हणलं दडीवाला बोकड्या?
बापा आपल्याकडे म्हणलं चार पाच बोकडे आहे, कवा पाहिजे तुले सांग, पैसे आहे नगद?
नाही म्हणलं जबरो, पैसे म्हणलं आता नाही भेटणार तुले. पैसे म्हणलं पहिले बोकड्या कापतो, हा बोकड्याचे पैसे येईन त्याच्यानंतर म्हणलं तुले पैसे देऊन देईन. जमलं का तसं?
हो, चालते म्हणलं झुमऱ्या, तू काही टेन्शन घेऊ नको, आपला सोबतीच आहे तू जवळचा. अं, ठीक आहे ना, बोकड्या घेऊन घे, कापून घे, त्याच्यानंतर पैसे देतो, काही टेन्शन नाही.
कुठं चालला का शांताराम काका एवढ्या घाई घाई ना?
अबे का झबरे, ते म्हणलं सरपंच साहेबाच्या घरी चाललो म्हणलं, ते मायावाल्या मनात असं आलं का आपल्या गावामध्ये बट मोठे पाटलाचा ट्रॅक्टर आहे एक, तर मी बी घेऊन घेतो म्हणलं एक ट्रॅक्टर. हा म्हणून आता सरपंच साहेबाच्या घरी चाललो विचाराले क- कसा घ्यायचा आहे आपल्याला तेवढं माहित नाही ना.
काय गोष्ट करतो का शांताराम काका, ट्रॅक्टर घेऊन आलाय का? अरे वा, मग तर काही टेन्शनच नाही. ट्रॅक्टरचा ड्रायव्हर तर आपल्यालाच ठेवतो ना तू मग.
हो ड्रायव्हर तू नाही तर कोणतं, आपला माणूस तूच आहे ना, ड्रायव्हर तुलाच ठेवा लागेल ना मला ट्रॅक्टरवर. चाल बरं सरपंच साहेबाच्या घरी लवकर. हा पो बरं आता सरपंच साहेब काय म्हणते ना काय नाही तर चालतं का लवकर?
ठीक आहे ना, चल मग. मले काय आता ट्रॅक्टरच घेऊन आलाय तू, तर ड्रायव्हर आपणच आहे, तर आता याले काय, चल लवकर.
हो सरपंच साहेब, सरपंच साहेब आहे का हो घरी? सरपंच साहेब.
अरे बोल का शांताराम भाऊ, कसं काय येणं केलं बा माझ्या घराकडे? जबरवी दिसू राहिला म्हणलं तुझ्यासोबत.
हो सरपंच साहेब, मला तुमच्यासोबत म्हणलं थोडंसं काम होतं.
बोल ना का शांताराम भाऊ, कोणतं काम होतं तुले? बोल बोल, काही टेन्शन घेऊ नको, बोल बिंदास बोल.
अहो सरपंच साहेब, माया मनात संध्याकाळी एक विचार आला, आपल्या गावामध्ये मोठे पाटलाकडे एक ट्रॅक्टर आहे, दुसरा ट्रॅक्टर आहे नाही आपल्या गावामध्ये, तर मी का म्हणतो एक ट्रॅक्टर घेऊनच घेतो म्हणलं मी.
अरे बापा, कसा का टायमावर विचार केला रे बाबा शांताराम भाऊ तुला ट्रॅक्टर घ्यायचा? ते बी ट्रॅक्टर, माय ट्रॅक्टर तर खूप महाग होते का?
सरपंच साहेब अरे होऊ द्या ना हो माग, हा किती रुपयाचा होईन म्हणलं ट्रॅक्टर, होऊ द्या ना, किती रुपयापर्यंत होईन म्हणलं ट्रॅक्टर?
ट्रॅक्टरवर आहे म्हणलं ते, कंपनी कंपनी अलग अलग आहे ना, John Deere company, Mahindra company, Swaraj company, अलग अलग ट्रॅक्टर आहे. तुला कोणत्या कंपनीचा ट्रॅक्टर पाहिजे?
आता सरपंच साहेब तेवढा आपल्याला अनुभव आहे नाही ट्रॅक्टरमधला, तुमच्या अनुभवानं चांगल्या कंपनीचा ट्रॅक्टर कोणता राहील, कोणती कंपनी चांगली आहे?
पाय आता शांताराम भाऊ, तू आहे म्हणलं आपल्या एकदम जवळचा माणूस, तुला काय फसवत नाही. तू एक नंबर म्हणलं चांगल्या कंपनीचा जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर घे. जॉन डिअर कंपनी एक नंबर ट्रॅक्टर आहे, खिचायले चांगला, दमदार, ताकदवान, तुला जसं पाहिजे तसं वापरू शकतो त्याला तू. John Deere company.
John Deere company का? माया मनात संध्याकाळी आलं की होतं तसं, हा कंपनी चांगली बा जॉन डिअरच आहे. हं, तुम्ही नाही म्हणलं जॉन डिअर कंपनी, तर किंमत कशी का राहीन हो जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर घेतला तर किती रुपयापर्यंत भेटन आपल्याला जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर?
तर कसं आहे म्हणलं शांताराम भाऊ, ते म्हणलं ट्रॅक्टर भाऊ नाही तर कमीत कमी म्हणलं जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर आपल्याला सात लाखापासून सहा लाखापासून तर अकरी म्हणलं तेवीस पंचवीस तीस लाखापर्यंत आहे म्हणलं जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर. हा तुला जसं पाहिजे तसं आहे. ते बी म्हणलं मुंडकस पुढचं, बाकी म्हणलं आपल्याला जे काही घ्यायचं आहे कल्टिवेटर नागरटी का घ्या घ्यायचं आपल्याला, हा पंजा फंजा आपल्याला पेरणी यंत्र ते अलग अलग घ्या लागते. फक्त मुंडास म्हणून राहिलो आहे मी, सात लाखापासून तर डायरेक्ट म्हणलं तेवीस चोवीस पंचवीस लाखापर्यंत राहते.
हे कसं का हो सरपंच साहेब, सात लाखाचाही आहे, दहा लाखाचा आहे ना पंचवीस लाखाचा आहे, म्हणजे हे कसं?
का शांताराम भाऊ, त्याच्यामध्ये म्हणलं अलग अलग हे राहते. कंपनी म्हणलं जॉन्डियर एकच आहे पण अलग अलग राहते. तुला जसा पाहिजे तसा भेटते. तुझ्या पैसे जसे पैसे असन तसा तुला ट्रॅक्टर भेटते. तुला म्हणलं किती रुपयापर्यंत घ्यायचा ट्रॅक्टर सांग आता.
सरपंच साहेब मी सगळं घर म्हणलं खरट खुरट करून पुरे मायापाशी म्हणलं घरी चार लाख रुपये भरले, चार लाख.
तर आता तू सांग ना तुला किती रुपयापर्यंत भाऊ ट्रॅक्टर घ्यायचा आहे?
आता सरपंच साहेब आता एक गोष्ट सांगू का तुम्हाला, एकदम लो क्वालिटीचा ट्रॅक्टर घेऊन काही फायदा आहे का खालचा? नाही. हा मायावाला म्हणणं असं आहे, मायापाशी चार लाख रुपये आहे, हा आपण फायनान्स करून टाकू म्हणलं दहा लाख रुपयापर्यंत आपण ट्रॅक्टर घेऊन घेऊ. दहा लाख रुपयापर्यंत चार लाख रुपये आहे आपल्याकडे, फायनान्स करून टाकू वरचे पैसे.
हो शांताराम भाऊ काय करता म्हणलं खालचा एकदम घेऊन अं, सात लाखापर्यंत आपल्याला खालचा ट्रॅक्टर भेटते. त्याच्यापेक्षा म्हणलं दोन तीन लाख रुपये जास्त टाकून दे, दहा लाख रुपयापर्यंत चांगला ट्रॅक्टर भेटून जाते. हो वरचे पैसे फायनान्स करून टाक ना, तसं करू मग.
चला बरं लवकर घरून म्हणलं ते पैशाचा थैला घेऊन घेतो न निघून जाऊ म्हणलं मग. हा गाडी घेता ना तुमची?
तिथं गॅस लागेल ना शांताराम भाऊ, तुझ्यापाशी काय बाईक आहे? हा तुझ्यापाशी आहे का बाईक? नाही, आता मलाच घ्यायला लागेल ना. चल मग लवकर, हा घरी थैला आहे ना म्हणलं पैशाचा, चल लवकर पैसे बरोबर घेजो रे बा.
अबे काय झबरे ते नवीन कपडे घाल ना बे, या बनेलवरच येशील का म्हणलं त्या ट्रॅक्टर कंपनीमध्ये. चाल लवकर, जाता जाता म्हणलं ते कपडे बदलून घेतो ना माझ्या घराकडे चालले जाऊ. चल लवकर. हो, सरपंच साहेब माझ्या घरी ते पैसे घ्यायला लागा ना, चला लवकर. हो शांते, शांते आण हो तो पैशाचा थैला आण बरं, आण लवकर थैला आण लवकर.
काय म्हणलं विचार पाहू सरपंच साहेबाले. हा काय म्हणते?
हो काय म्हणते, घे म्हणते सरपंच साहेब. हा भाडे वाडे लागते म्हणते, आपल्या गावामध्ये एकच ट्रॅक्टर आहे ना. हा काही टेन्शन नाही, पैसे निघते आपले. दे बरं लवकर थैला दे. अं, थैल्यामध्ये पैसे टाकले का आपले चार लाख?
काय रे मोठ्याने कला करू राहिले, टाकले का चार लाख, टाकले का चार लाख? हा भीतीले बी कान राहते ना. हा कमी आहे का ते पैसे चार लाख रुपये ना? बरोबर नाही का म्हणलं?
हो बाई मी एकटा चाललो आहे का? दोघं जण माझ्याकडे म्हणलं बावडी गाड आहे ना, सरपंच साहेब ना झबरू, असे कसं म्हणलं कोण हात लावते तर थैल्याला पाहतो बरं मी.
चल का शांताराम भाऊ लवकर, टाइम होती मग. हा चल लवकर.
देव शांती, इथंच काही आमचा टाइमपास करू नको, दे बरं थैला दे लवकर. अ, काही लागते का म्हणलं घरी? हा भाजीपाला घे लागते का म्हणलं, आणून घे येता येता.
लागत नाही भाजीपाला, सगळं आहे म्हणलं घरी. एक काम कर जा, अर्धा किलो वांगे आणजा, अर्धा किलो टमाटर आणि अर्धा किलो आलू आणून घे जा, बस बाकी सगळं आहे म्हणलं घरी.
ठीक आहे ठीक आहे, चला बरं हो सरपंच साहेब, चला लवकर.
कुठं चालले रे बाबा गाडीवर तिघ तिघ? अरे बाबा सरपंच साहेब, शांताराम भाऊ, जबरू कुठं चालले म्हणलं? देवलाल भाऊ, शांताराम भाऊले ट्रॅक्टर घ्यायचा म्हणते. हा ट्रॅक्टर
आ ट्रॅक्टर हो का शांताराम भाऊ ट्रॅक्टर घेऊन आलाय? बापरे.
कोण रे बाबा शांताराम भाऊ, माया पोटावर कोण पाय देऊ राहिला म्हणलं? हा आहे ना मायापाशी ट्रॅक्टर, आता तूही घेऊन राहिला का बाबा ट्रॅक्टर?
तर मोठे पाटील तुम्ही एक गोष्ट सांगा, तुमच्याकडे एक ट्रॅक्टर आहे, गाव किती मोठं आहे आपलं. आता तुम्ही सांगा एखाद्या माणसानं जर तुमचा ट्रॅक्टर नेला कल्टिवेटर करायला तर दुसरा माणूस म्हणलं फडफडन नाही इकडं, म्हणून आता मी विचारच केला एक ट्रॅक्टर घेऊनच घ्या म्हणलं मी बी. हो म्हटलं शांताराम भाऊ चांगलं केलं, चांगला विचार आहे म्हणलं तुझ्यावाला, ट्रॅक्टर आणूनच घे. हो देवलाल भाऊ आता विचारच केला म्हणलं मी ना पक्का ट्रॅक्टर घ्यायचा म्हणजे घ्यायचा. काय मोठे पाटलाला टेन्शन द्यायची म्हटलं. हा मोठे पाटलाकडे एक ट्रॅक्टर आहे, सगळं गाव म्हणलं त्या मोठे पाटलाकडे जाते ट्रॅक्टर मागाली. हा काय टेन्शन द्यावं देईल, आता घेऊनच घेतो म्हणलं एक ट्रॅक्टर.
चांगला विचार आहे म्हणलं शांताराम भाऊ. हा मायवाली म्हणलं कल्टिवेटर करून देतो बरं आता तू याला ट्रॅक्टर आला तर. आता मोठे पाटला ट्रॅक्टर म्हणलं कामावरच आहे ना, त्याचा काही ट्रॅक्टर भेटून नाही राहिला, आठ दिवस घुमून राहिलं म्हणलं त्याच्या मागं, पण मोठे पाटला ट्रॅक्टर म्हणलं भाडेच मारू राहिला तिकडं दुसऱ्या गावामध्ये.
का बरं मोठे पाटील तुळशीराम भाऊ म्हणते आठ दिवसापासून तुमच्या मागं लागलाय पण ट्रॅक्टर भेटून राहिला का नाही? हा तुमचा ट्रॅक्टर म्हणलं ते बाहेर गावीमध्ये ते भाडे मारू राहिलाय ना, गावातले लोक राहिले म्हणलं फडफडत, म्हणून आता ट्रॅक्टरच घेऊन आलोय मी.
ठीक आहे शांताराम भाऊ घेऊन घे म्हणलं, घेऊन घे घेऊन घे.
का बरं सरपंच साहेब चला च्या मायबीन ट्रॅक्टर आणूनच घेऊ.
हे बघा शांताराम भाऊ जॉन डिअर कंपनी, तू म्हणे ना जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर पाहिजे, हे होय म्हणलं ते कंपनी.
रे बापरे मायबीन कंपनी तर खूप मोठी आहे हो. हा ट्रॅक्टर नाही दिसू राहिले मला इथं, फक्त ते दोन ट्रॅक्टर दिसू राहिले फक्त. हा कंपनी दिसू राहिली आहे पण ट्रॅक्टर कुठं आहे?
शांताराम भाऊ ट्रॅक्टर बाहेर म्हणलं दोन चारच राहते, बाकी अंदर राहते ना.
मी काय म्हणतो सरपंच साहेब जॉन डिअर कंपनी एवढीच? हा असं किती मोठी आहे ते कंपनी, लहानशी तर दिसू राहिली आहे हो.
अरे बाबा शांताराम भाऊ हे कंपनीचा ऑफिस होय ऑफिस. हा कंपनी मोठी आहे म्हणलं तिकडं, हा इथं ऑफिस होय हे. अरे कंपनी किती मोठी आहे बाबा, तू पाहू नाही शकत.
मग कंपनीत कोण नाही नेलं हो मला? हा ट्रॅक्टर घ्यायले इथं ऑफिसमध्ये काय आणलं, मोठ्या कंपनीत नाही आलं पाहिजे होतं बा, काय लहानच्या ऑफिसमध्ये घेऊन आले हो.
त्या माय बाबा, अरे शांताराम भाऊ त्या कंपनीचंच ऑफिस होय बाबा हे, जॉन डिअर कंपनीचं ऑफिस होय. ऑफिसमध्ये यायला लागते आपल्याला पहिलं, ते कंपनीमध्ये जाऊन का करतं ते तुला का कामाला लावायचं आहे का? हा ऑफिसमध्ये जावं लागते आपल्याला, जे फॉर्मॅलिटी करायची आहे ते.
आय बिन शांताराम काकाले समजत काहीच नाही, ट्रॅक्टर घ्यायला निघाला. अरे सरपंच साहेब म्हणते ते ऐकून घे ना काय, तू काय पुढं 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 बोलतो.
ठीक आहे बा, ठीक आहे ठीक आहे. अं, आता कुठं चालता?
तो चालता म्हणजे ऑफिसच्या अंदर, इथं राहून का करतो? ऑफिसच्या अंदरच जा लागन ना, मॅनेजरला भेटा लागन, त्या कंपनीच्या मालकाला भेटा लागन, पाहा लागन आता काय आहे तर अंदर.
चला मग ऑफिसमध्ये अंदर.
चाल पाहूनच घे आता जॉन डिअर कंपनीचं ऑफिस, चाल लवकर.
तेव्हा म्हटलं शांताराम भाऊ, जॉन डिअर कंपनीचं ऑफिस इथं म्हणलं मॅनेजर राहते, सगळे ज्याचे काही वर्कर आहे ते सगळे इथं म्हणलं काम करते. हा तर तुझेवाले जे काही डॉक्युमेंट आहे, कागदपत्र आहे, ते सगळे फॉर्मॅलिटी इथंच होते.
ट्रॅक्टर आपल्याला इथूनच भेटन का?
शांताराम भाऊ, आता इथून नाही भेटन तर कुठून भेटन? तुला कंपनीतून घ्यायचं आहे का?
आहे हो सरपंच साहेब, कंपनीतून नाही म्हणून राहिलो आहे, इथूनच भेटन का भाऊ ट्रॅक्टर?
शांताराम भाऊ, ट्रॅक्टर तुला इथंच भेटते. हा पैसा दे, कागदपत्र कर, काम खतम. तुला फायनान्स मध्ये करायचं आहे ना का कॅश मध्ये घ्यायचं आहे?
हा, नाही कॅशमध्ये कुठं तेवढा पैसा कुठं आपल्याकडे? हा चार लाख रुपये आहे. हा न पा- वरचे पैसे म्हणलं फायनान्स करून टाकू.
बोला भाऊ, ट्रॅक्टर घ्यायचा आहे का? हो भाऊ, ट्रॅक्टर घ्यायचा होता, पण तुम्ही कोण?
मी मॅनेजर आहे म्हणलं या ऑफिसचा.
मॅनेजर साहेब, अं, हे जे मागचे भाऊ आहे का ना टोपीवाले, अं, ते म्हणलं ट्रॅक्टर घ्यायचा आहे, पण चांगला दमदार.
ठीक आहे ना, दमदार का तुम्हाला जसा पाहिजे तसा ट्रॅक्टर आहे म्हणलं आपल्याकडे. अं, किती रुपयापर्यंत पाहिजे, तुमचा बजेट किती आहे?
सांगा शांताराम भाऊ, कसा का बजेट आहे तुझ्यावाला, तसा म्हणलं ते ट्रॅक्टर दाखवते. कसा बजेट आहे सांग आताच, याच्या समोर मला क्लिअर सांग.
सरपंच साहेब, आता कसा आहे आपला बजेट म्हणजे ट्रॅक्टर आपल्याला लो क्वालिटीचा पाहिजे नाही, एकदम कसा लो क्वालिटीचा घेऊन काही फायदा नाही आहे, एकदम वरचाही नाही पाहिजे आपल्याला, मीडियममधून ट्रॅक्टर पाहिजे बा, थोडंसं चांगला पाहिजे.
मॅनेजर साहेब, हे जे भाऊ म्हणते की नाही, त्याची गोष्ट तुम्ही समजून घ्या. म्हणजे ते एकदम हलक्या क्वालिटीचा ट्रॅक्टर नाही पाहिजे, लो क्वालिटीचा, म्हणजे एकदम वरचाही नाही पाहिजे, म्हणजे त्याच्या बजेट पण म्हणजे मीडियम मधून तुम्ही ट्रॅक्टर सांगा त्याला.
ठीक आहे ना, अ, आहे ना आपल्याकडे भरपूर ट्रॅक्टर आहे तसे. आपल्यापाशी म्हणजे साडेसहा लाखापासून ते एकदम म्हणलं चोवीस लाखापर्यंत ट्रॅक्टर आहे. साडेसहापासून तर चोवीस लाखापर्यंत.
साडेसहा लाखापासून तर चोवीस लाखापर्यंत का? मग त्याच्यासोबत म्हणलं आपल्याला जर अं, काही घ्यायचं राहिलं किंवा त्याच्यासोबत येते काय वस्तू, अं, नागरटी म्हणला, कल्टिवेटर म्हणा, जे काही ट्रॉली आहे ट्रॅक्टरची ते सोबत येते काय?
नाही म्हटलं ट्रॅक्टर सोबत काही येत नाही, फक्त मुंडा येते, जे समोरचं जे ढाशा राहते तेच येत असते. तुम्हाला जर अलग जर घ्यायचे असेल वस्तू, कल्टिवेटर, पंजा, नागरटी, ट्रॉली हे सगळं तुम्हाला अलग अलग घ्यायला लागन.
काय म्हणलं शांताराम भाऊ, हा मुंडा येते म्हणलं, ते समोरचा ढाशा आहे ना, ढाशा इंजन ते सगळं तेवढं येते. हा तुला जसं पाहिजे तसा साडेसहा लाखात मुंडा असीन, त्याच्यानंतर दहा लाखात बी घेशील तरी मुंडा असीन, वीस लाखात घेशील तरी मुंडा असीन. बाकीचं सगळं स- साहित्य म्हणजे तुला जेवढ्या काही वस्तू घ्यायच्या, नागरटी, पंजा, कल्टिवेटर, जे ट्रॉली आहे ते सगळं तुला अलग अलग विकत घ्यायला लागतील बा.
अरे बापा रे, अलग अलग घ्यायला लागेल का सरपंच साहेब? चला मला असं वाटलं बा याच्यासोबत येईन. हा कल्टिवेटर ते पंजा वंजा काहीच नाही येत का याच्यासोबत, फक्त ढाशाच येईन का समोरचा?
हो म्हटलं शांताराम भाऊ, फक्त इंजिनचा ढाशा येते समोरचा, बाकी काहीच नाही. हा सगळं तुला वेगवेगळं घ्यायला लागेल विकत. मग आता कसं करतो?
अहो पुढची पुढं ढाश्यात घेऊन जाऊ ना पहिलं, हा इंजनचा ढाश्यात घेऊन जाऊ मुंडा, बाकी समोरचा समोर भाऊ काय घ्यायचा आहे, कल्टिवेटर घ्यायचा, पंजा घ्यायचा, ट्रॉली घ्यायचा, समोर गो पहिलं ते ढाशा घेऊन जाऊ म्हणलं घरी.
ठीक आहे मॅनेजर साहेब, तर तुम्ही एक काम करा, आम्हाला जो मुंडा आहे ना समोरचा ढाशा ते दाखवून द्या म्हणलं ट्रॅक्टर.
हो भाऊ, तेच विचारू राहिलो तुम्हाला, तुमचा बजेट किती आहे त्याच्याप्रमाणे तुम्हाला म्हणलं मी ट्रॅक्टर दाखवतो, तुमचा बजेट सांगा पहिलं.
सांग रे भाऊ शांताराम भाऊ, बजेट काय आहे म्हटलं आता क्लिअर सांग, बजेट प्रमाणे म्हणलं ते ट्रॅक्टर दाखवते. बजेट काय आहे तुझ्यावाला?
बजेट का चार लाख मायापाशी म्हणजे सहा लाख, अं, दहा लाखापर्यंत समजा सरपंच साहेब, दहा लाख.
मॅनेजर साहेब, या भाऊची म्हणलं दहा लाखापर्यंत बजेट आहे म्हणलं. हा, तशाप्रमाणे तुम्ही ट्रॅक्टर दाखवा.
ठीक आहे ना, दहा लाखापर्यंत ना. अरे एक नंबर ट्रॅक्टर येते म्हणलं, काही टेन्शन नाही. अं, ताकदवान बी, खिचायली बी, सगळं म्हणलं व्यवस्थित काम आहे. चला बाहेर, चला बाहेर, चला बाहेर. बाहेर अं, इकडं अंदर नाही का म्हणलं ट्रॅक्टर? बाहेरच झाला का? हे ट्रॅक्टर दिसू राहिले ना दोन तीन, इकडं समोर दिसू राहिले ना दोन तीन ट्रॅक्टर, ते नाही आहे का?
हो बाबाजी, हे दोन ट्रॅक्टर म्हणलं महाग आहे. एक म्हणलं वीस लाखाचा आहे, एक सोळा लाखाचा आहे. तुमचा बजेट म्हणलं दहा लाखाचा आहे. तर ते जे काही लो क्वालिटीचे जे ट्रॅक्टर आहे म्हणलं ते बाहेर आहे. हा, सहा लाखाचा आहे भेटन तुम्हाला, आठ लाखाचा आहे भेटन, दहा लाखाचा आहे भेटन, ते सगळं बाहेर. चला बाहेर, चला बाहेर. ह्या पहा म्हणलं भाऊ, ह्या आहे म्हणलं तुमच्या बजेटचा ट्रॅक्टर. हा, तुमचा बजेट म्हणलं दहा लाखापर्यंत आहे ना, तर ह्या आहे म्हणलं पहिलावाला जो पहिला नंबरचा ट्रॅक्टर आहे ना, ह्या आहे म्हणलं दहा लाखापर्यंत. पाहून घे म्हणलं शांताराम भाऊ, या पहिला नंबरचा ट्रॅक्टर जो आहे त्याचा बजेट आहे म्हणजे दहा लाख. आता तू पाहून घे रे बा.
काही टेन्शन घेऊ नका भाऊ, ट्रॅक्टरमध्ये काही फॉल्ट येणार नाही बिलकुल. म्हणलं दमदार ट्रॅक्टर आहे, दहा लाखाच्या बजेटमध्ये बसा म्हणलं. सांगा लवकर, पसंत आहे का?
शांताराम भाऊ, चांगला विचार कर, पैसा आहे म्हणलं गेला तर येत नाही वापस. आताच पाहून घे ट्रॅक्टर कसा काय आहे तर.
पाहू तर राहिलो बा सरपंच साहेब, ट्रॅक्टर तर म्हणलं चांगला दिसू राहिला, पण सारखेच दिसू राहिले आहे ना. मग याच्या ह्या दहा लाखाचा, तो वीस लाखाचा, तो पंचवीस लाखाचा, असं काहून?
तर असं काहून ते तुला मी ना घरी सांगितलं होतं क काय फरक राहते काय नाही. सहा लाखाच्या ट्रॅक्टरमध्ये, दहा लाखाच्या ट्रॅक्टरमध्ये, पंधरा लाखाच्या, वीस लाखाच्या आणि पंचवीस लाखाच्या, हा का कंपनी एकच आहे पण फरक राहते. ते सगळं या साहेबाला विचारून घे तू आता काय आहे तर.
नाही नाही, ते नाही म्हणून राहिलो सरपंच साहेब, तर फरक का नाही ते बा? ट्रॅक्टर पाहिली एकच आहे, चक्की एकच आहे, सगळे एकच आहे, लाईट बी आहे म्हणलं, सगळं एकच आहे, सगळे एकच दिसू राहिलं आहे, कलर बी सारखाच आहे, मग फरक काहून बा या किमतीमध्ये?
मॅनेजर साहेब, ह्या भाऊले काही तेवढं समजत नाही. आमच्या गावचा शांताराम भाऊ आहे. हा, येले म्हणलं सगळं पटून सांगून द्या रे बा. हा, ट्रॅक्टर एकच आहे म्हणते, हा कलर बी सारखाच आहे म्हणते, सगळं सारखंच आहे म्हणते, मग फरक काय म्हणते किमतीमध्ये, असं सांगून द्या बा पटून.
ठीक आहे भाऊ, मी सांगतो म्हणलं बाबाजीला पटून. या म्हणलं बाबाजी, समोर या, समोर समोर या तुम्ही. हा, सांगतो तुम्हाला पटून काय ख- फरक आहे तर. या समोर या.
आता शांताराम भाऊ, चांगलं समजून घे म्हणलं मॅनेजर साहेबापासून काय फरक आहे काय नाही. तू म्हणशील नाही तर हा ट्रॅक्टर तर एकच दिवस राहिले बा, मग ह्या काऊन सात लाखाचा आणि तो काऊन पंचवीस लाखाचा? हा, घरी गेल्यावर म्हणलं असं म्हणजो नको.
सांगा बरं मॅनेजर साहेब, मला थोडंसं म्हणलं ट्रॅक्टरचा अनुभव आहे नाही, नवीन नवीन बाबा ट्रॅक्टर घेऊन राहिलो आहे, थोडंसं सांगा बरं फरक काय आहे तर. बाबाजी, आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जॉन्डियर कंपनी एकच आहे, ट्रॅक्टर पाहिली एकच आहे, सगळे एकच आहे, टायर बी एकच आहे, सगळे एकच आहे, पण क्वालिटीमध्ये फरक आहे. क्वालिटी दहा लाखाच्या ट्रॅक्टरमध्ये तशी क्वालिटी राहते, पंचवीस लाखाच्या ट्रॅक्टरमध्ये तशी क्वालिटी राहते, एकदम स्वस्ता घ्या तर तशी क्वालिटी राहील. क्वालिटीमध्ये फरक आहे ना.
क्वालिटीमध्ये फरक आहे म्हणजे कसं रे बा? अरे बाबाजी आता तुम्हाला मी दिवसभर आता हेच सांगत बसू बाबा. ठीक आहे, एक शेवटचं सांगून देतो तुम्हाला. आता तुम्ही सात लाखाचे ट्रॅक्टर घ्याल तर त्या सात लाखाच्या ट्रॅक्टरमध्ये जे टायर राहते, इंजन आहे त्याचं म्हणलं ते जे काही मटेरियल आहे ते स्वस्त राहते. दहा लाखाचा घ्यान त्याच्या मानानं राहते दहा लाखाच्या, वीस लाखाचा घ्यान त्याचं चांगलं राहते, टायर चांगले, त्याचं इंजन चांगलं, खिचायले चांगला. पंचवीस लाखाचा घ्यान तर अजून चांगलं, असं राहते ते. ट्रॅक्टर कंपनी एकच आहे. असं आहे का ते? मग आहे बिन बरंच काम आहे मग. हा जसं आपण ट्रॅक्टर घेऊ पैसा देऊ तसं काम आहे वाटते. हो बाबाजी, जसे तुम्ही पैसा द्यान तसं काम राहीन, तशी क्वालिटी राहीन, तशी वस्तू राहीन. हा म्हणून म्हणतो जेवढ्या रुपयाचा तुम्ही ट्रॅक्टर घ्याल तशाच क्वालिटीचा मला ट्रॅक्टर राहीन. म्हटलं काय शांताराम भाऊ, आता जैसा काम वैसा दाम, जसे पैसे भेटशील तशी वस्तू भेटन तुले. हा म्हणून म्हणतो तुले किती रुपया म्हणतो ट्रॅक्टर घ्यायचा आहे, सात लाखाचा घेशील तर त्याच्या मानानं तुला ट्रॅक्टर भेटन रे बा. हा क्वालिटीचे म्हणलं टायर खराब राहीन, त्या इंजन एवढं खास नाही राहणार, क्वालिटी कमी राहीन, त्याचं म्हणलं खिचायले कमी राहीन. तू दहा लाखाचा घेशील तर म्हणलं चांगला खिचायले राहीन, टायर चांगले राहीन, इंजन चांगला राहीन. अजून वीस लाखाचा घेशील तर बापा एक नंबर राहीन म्हणलं, खिचायले चांगला, दमदार, तुले ताकदवान, टायर चांगले, इंजन चांगलं. पंचवीस लाखाचा घेशील तर अजून चांगला. म्हटलं मी आता सरपंच साहेब जसे पैसे देऊ तसा माल भेटन आपल्याला, हा असंच म्हणणं होय ना तुमचं?
बिलकुल बिलकुल म्हणलं शांताराम भाऊ, जसे पैसे भेटशील तसाच माल भेटन. हा कोणती गोष्ट तशीच आहे. हा जेवढी महाग घेशील तेवढी चांगली वस्तू राहते. आता पटलं ना तुले?
पटलं म्हणलं सरपंच साहेब, सगळंच क्लिअर झालं आता.
सांग मग आता पसंत आला का म्हणलं तुले या ट्रॅक्टर, का तुले अजून म्हणलं महागवाला ट्रॅक्टर घ्यायचा आहे का स्वस्त घ्यायचा आहे? सांग, पसंत आला का तुले? या दहा लाखाचा बजेट पर्यंत ट्रॅक्टर आहे म्हणते.
अजून पहा म्हणलं बाबाजी आरामशीर पहा. हा मी अंदरच राहतो, तुम्हाला पसंत येईन तर अंदर म्हणलं ऑफिसमध्ये ये जा. हा तुम्हाला काय करायचं काय नाही सगळी फॉर्मॅलिटी म्हणलं अंदर करून टाकू म्हणलं कागदपत्राची. ठीक आहे, तुम्ही आरामशीर पहा आता. हा मला तिकडे म्हणलं अंदर काम आहे, मी जातो, तुम्ही आरामशीर एक घंटा बसा इथं लागेल तर पहा ट्रॅक्टरले, तुम्हाला पसंत येईन तर अंदर ये जा. ठीक आहे मॅनेजर साहेब, आम्ही आरामशीर म्हणलं ते चौकशी करतो म्हणलं ट्रॅक्टरची, पाहतो आरामशीर कसं काय आहे तर नंतर म्हणलं काय फॉर्मॅलिटी आहे तुमची कागदपत्राची, मला पसंत आला तर म्हणलं घेऊन घेऊ म्हणलं ट्रॅक्टर. ठीक आहे, पहा तुमची कामं पहा म्हणलं अंदरचे.
ठीक आहे ठीक आहे,
पहा आरामशीर पहा, मी चालतो म्हणलं आता. या तुम्ही आता पसंत आल्यावर या म्हणलं ऑफिसमध्ये अंदर. कसं करता म्हणलं आता सरपंच साहेब?
शांताराम भाऊ ट्रॅक्टर तुले घ्यायचा आहे, मी काय सांगू म्हणलं त्याच्यामध्ये. हा मालक तू, पैसा तू आला, ट्रॅक्टर तुले घ्यायचा आहे, आरामशीर पाय तुले, तू जो पसंत येते तो पाहू म्हणलं फायनल करून टाकू.
नाही पसंत काय म्हणलं एकच ट्रॅक्टर आहे सगळे, कलर एकच आहे, टायर एकच आहे, सगळे एकच आहे, मग पसंत काय करायचं आहे आता? किमतीप्रमाणे सांगते ना, जसा पैसा फेको वैसा तमाशा देखो. हा असंच काम आहे ना?
हा, बिलकुल म्हणलं शांताराम भाऊ तसंच काम आहे, पैसा फेको तमाशे देखो. बिलकुल जसा पैसा फेकशील तशी क्वालिटी भेटा म्हणलं ट्रॅक्टर मध्ये.
काय करायचं आहे म्हणलं ह्याच पसंत करून टाकू ना, दहा लाखापर्यंत बजेट आहे म्हणते न्या ट्रॅक्टरचा, येलेच करून टाकू म्हणलं फायनल. हा काय तिकडे अजून म्हणलं माग घेऊन बी काही फायदा नाही, स्वस्ता घेऊन बी फायदा नाही, आपला बजेट म्हणलं दहा लाखापर्यंत आहे, फायनान्स करून टाकू म्हणलं वरचे पैसे.
ठीक आहे ना शांताराम भाऊ, तू यापाशी म्हणलं चार लाख रुपये आहे, ते चार लाख रुपये भरून देऊ म्हणलं कॅशमध्ये. वरचे पैसे जे काही उरले आहे सहा लाख रुपये ते फायनान्स करून टाकू. अजून जर तुला जर वाटत असन की या ट्रॅक्टर सोबत बा आपल्याला वस्तू लागन, कल्टिवेटर, ट्रॉली, पंजा, नागरटी, हा ते म्हणलं फायनान्स करून टाकू अजून वरतो. हा काय लागते तुला अजून काही सोबत लागते का?
म्हणजे साहेब आता ट्रॅक्टर नेऊन का करू म्हणलं घरी, त्याच्यासोबत म्हणलं वस्तू तर लागणच ना. ट्रॉली पाहिजे, पंजा पाहिजे, कल्टिवेटर पाहिजे, नागरटी पाहिजे, तिकडं म्हणलं रोटावेटरही पाहिजे, सगळ्या वस्तू पाहिजे ना. तेव्हाच म्हणलं लोक येईन ना आपल्याकडे हा क ट्रॅक्टर भाड्यासाठी.
कायच म्हणलं शांताराम भाऊ, ट्रॅक्टर नेऊन का करशील म्हणलं, या एकटा मुंडा, इंजन, त्याच्यासोबत सगळे वस्तू लागन ना हा त्याच्या.
ही काम तो सरपंच साहेब आता फायनान्स होऊच राहिला आहे ट्रॅक्टर वरचे पैसे, तर एक काम करू, ट्रॉली घेऊन घेऊ, कल्टिवेटर घेऊन घेऊ, नागरटी घेऊन घेऊ न रोटावेटर घेऊन घेऊ. हा बाकी त्या वस्तू म्हणलं त्या बाकीच्या राहिल्या त्या बादमध्ये घेऊन घेऊ, ह्या दोन चार वस्तू घेऊन घेऊ म्हणलं.
ठीक आहे ना शांताराम भाऊ, आता होऊन जाते म्हणलं फायनान्स मध्ये या सगळ्या वस्तू घेणं. आता मुंडा न्यूज राहिलो आहे आपण तर सगळ्या वस्तू घेऊन घेऊ ना फायनान्स मध्ये. पण तू यावाला बजेट म्हणलं थोडंसं जास्त जाईन रे बा.
बजेट म्हणजे किती जाईल म्हणलं?
बजेट जाईन ना का शांताराम भाऊ, कमी जास्त म्हणलं. आता तुले ट्रॅक्टर सोबत म्हणलं ट्रॉली लागन, नागरटी लागते म्हणतो, कल्टिवेटरी पाहिजे, रोटावेटर पाहिजे. मला वाटते बा अं, जाईन म्हणलं वीस एक लाखापर्यंत बजेट जाईन बा फायनान्सवर.
बापरे, म्हणजे दहा लाख वर तर बापा बापा, हे तर लय जाईन हो श- सरपंच साहेब, हे तर खूप झालं म्हणलं.
आता खूप झाला म्हणजे आता अं, तू घेऊच राहिला म्हणतो ना, एक काम कर ना का, एवढ्या वस्तू कायले घेतो आपल्याला जे आता काम आहे अर्जंट. हा आता कसं आहे, अं, नागरटी लागते, कल्टिवेटर लागते, बाकीच्या वस्तू म्हणलं नंतर घेऊ. ते ट्रॉली फॉलीची गरज नाही आता, ते रोटावेटर फिटारची नंतर गरज आहे. हे दोन वस्तू घेऊन घे, अं, नागरटी आणि कल्टिवेटर.
ठीक आहे सरपंच साहेब, ह्या दोन वस्तू घेऊन घेतो म्हणलं ट्रॅक्टर सोबत, नागरटी आणि कल्टिवेटर. म्हणजे आता लोक नागरटी बी न कल्टिवेटरही करते ना. अं, ठीक आहे, तसं करू मग.
चाल बरं अंदर. हा काय तर म्हणलं त्या मॅनेजर साहेबाला सांगायला लागेल ना आम्हाला ह्या पसंत आला बा. हा तर कागदपत्र जे काही फॉर्मॅलिटी आहे तुमची, हा आम्हाला चार लाख देऊन म्हणलं वरचे पैसे फायनान्स करायचे आहे, हे सगळं सांगायला लागेल ना. चाल लवकर मग अंदर.
काय सरपंच साहेब, अंदर जायच्या पहिलं आपल्या मित्राला सांगून द्यायला लागेल ना का ट्रॅक्टर घेतला बा म्हणून मी ना, हा सांगा लागेल ना त्याले.
हो ठीक आहे ठीक आहे, सांग म्हणलं सांग.
मित्रांनो, तुमचे शांताराम भाऊ म्हणलं या जॉनडियरचा ट्रॅक्टर घेतला म्हणजे ट्रॅक्टर तुम्हाला की लागन कल्टिवेटर करायले, पंजा करायले, नागरटी करायले, ट्रॉली मॉली काही लागन म्हणलं तर आपले सांगा म्हणलं भाड्याले, आपल्यापाशी ट्रॅक्टर आहे. हा ठीक आहे, काही टेन्शन नाही, पैशाची काही टेन्शन घ्यायचं ना काय, कवाय घेऊन जायचं आपला ट्रॅक्टर. चांगलं झालं ना म्हणलं शांताराम भाऊनं ट्रॅक्टर घेतला तर, हा चांगलं झालं का नाही कमेंटमध्ये लिहून पाठवता म्हणलं ट्रॅक्टर भावा घेतला तर चांगला झाला म्हणून. पण सांगा मला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर, हा चांगला वाटला असेल चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करजा, म्हणजे असे मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणता नमस्कार.